सासू.
ही सासूची विहीर आणि ती सुनाची विहीर, अशा दोन विहीर आहेत. एक गोड पाणी, चवीला वेगळं एक गोड लागतं. हे खारट पाणी लागतं.
म्हणजे मोठा टँक आहे, सासूचा आहे.
हा सासूचा, हा सुनच आहे. अशी ही विहीर आहे अशी. ती विहिरीची, ती सुनाची विहीर आणि
असं फिरून खूप सुंदर. मित्र, अशी आख्यायिका आहे, ज्यावेळेस मंदिर फिरलं त्यावेळेस पिंड कुठे गेली अशा दृष्टीने हे नंदी महाराज आपल्या शंकराची पिंड पाहण्यासाठी वाकडे झाले, तिरपे झाले आणि ते <coughs> या ठिकाणी आपल्याला ही मूर्ती जी आहे नंदी महाराजांची, तर ती तिरपी झालेली दिसते. तर
पुरातन काळामध्ये हे बांधकाम ज्या त्यावेळेस केलं, त्यावेळेस तिथल्या कारागिरांनी अशी एक कला केलेली की हा हत्ती दिसतोय बघा तुम्हाला.
हो हो
हा हत्ती, हा हत्ती जसा जसा बाहेर येईल, पूर्वी अशी थोडी सोड दिसत होती, आता थोडा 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 बाहेर, आता थोडासा एक वर हत्ती, एक मनुष्य दिसतोय वर. तर तसा जसा तो हत्ती बाहेर येईल तसा तसा सृष्टीचा नाश होत जाईल. म्हणजे ही कलियुग आहे आपला, हे असं कलियुग चाललं, असं त्याचं हे. ज्यावेळेस हा हत्ती पूर्णपणे बाहेर येईल तर त्या टायमाला सृष्टीचा पूर्णपणे नायनाट होणार.